मुखवटा आणि बॉडीसहित संपूर्ण सजवलेली गौरी, डोळ्यात Lens आणि गालावर खळी असलेले गौरीचे सुंदर मुखवटे, गौरीच्या बाळांची मूर्ती, थीम बेस्ड सजावटीसाठी वारकरी, गोंधळी आणि बारा बलुतेदारांच्या लहान आणि सुंदर मूर्त्या, देवींचे मुकुट, गौरीसाठी लागणारे सुंदर दागिने, हे सगळं काही तुम्हाला एकाच छताखाली मिळू शकतं. येस, हे लोकेशन नेमकं कोणतं जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
सो मी आली आहे ठाण्यामधल्या Shringar Vastu Bhandar या शॉपमध्ये आणि शॉपचं एक्झॅक्ट लोकेशन सांगायचं झालं तर ठाणे वेस्टला कडवा गल्ली किंवा कडवा लेन आहे, त्यामध्येच हे दुकान आहे दर्शन अपार्टमेंटमध्ये, Shop No seven आहे. त्यामुळे चला लगेचच यांच्याकडे नेमकी काय काय व्हेरायटी आहे आणि कोणत्या प्रकारच्या मूर्त्या किंवा कोणत्या प्रकारचे मुखवटे इथे अवेलेबल आहेत ते पाहूयात. Let's go. आता Shringar Vastu Bhandar मी आली आहे आणि इथे खूप सुंदर मला गौरीचे मुखवटे दिसत आहेत. माझ्यासोबत आता दर्शना ताई आहे, ती आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे आणि इथे मला खूप सुंदर संपूर्ण सजवलेली गौरी दिसते, याबद्दल काय सांगशील?
नमस्कार. इकडे तुम्ही बघू शकता, ही फायबरची बॉडी आहे पूर्ण.
हम्म.
ही चार फुटाची बॉडी आहे. हा जो चेहरा आहे हा प्लास्टर ऑफ पॅरिसचा आहे. दागिने आहेत. ही आपण घरची साडी घातलेली आहे.
हम्म.
तुम्हाला पाहिजे तशी साडी तुम्ही घालू शकता. फायबरची बॉडी असल्यामुळे तुम्ही काष्टा साडी घालू शकता.
बरोबर.
त्याच्यानंतर हे जे आहे हे गौरीचं बाळ आहे.
हम्म.
ही पी ओ पीची बॉडी आहे गौरीच्या बाळाची.
ओके.
आणि हा जो चेहरा तुम्ही इथे बघताय याचा फेटा जो अटॅच आहे हा स्पेशल चेहऱ्यांबरोबरचं हे बाळ आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे अमरावती पॅटर्नचं जे हे बाळ आहे त्याच्यावर जे घातलेले कपडे आहेत ते कपडे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर. ओके.
त्याची बाळाची ज्वेलरी अवेलेबल आहे.
हां.
त्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी मधली गौरी आहे ही साडेतीन फुटाची गौरी आहे.
हां. बरोबर.
आणि हा जो चेहरा आहे हा स्पेशल चेहरा आहे. त्याच्यावरची जी दागिन्यांची सजावट आहे ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
अच्छा.
आणि ही जी घातलेली जी साडी आहे ही रेडीमेड साडी आहे, ती साडी सुद्धा उपलब्ध आहे विथ ब्लाऊज.
ओके. ओके, म्हणजे ज्या वन मिनिट साडी येतात तशा टाईपचं.
हा, ही रेडीमेड साडी आहे.
ओके.
बाकी ही आपल्या नेसवलेल्या साड्या आहेत दोन्ही पण.
अच्छा.
आणि हे विथ ब्लाऊज तुम्हाला अवेलेबल होणार आहे.
ओके. आणि तुम्ही म्हणाला की स्पेशल मुखवटा आहे, त्यामुळे काय खासियत आहे याची?
ठीक आहे. हो, हे अमरावती पॅटर्नचे जे चेहरे आहेत त्यांच्या डोळ्यांमध्ये Lens दिलेली आहे आणि एक बोलके चेहरे आहेत की सजीवता त्यांच्यामध्ये जास्त आहे नॉर्मलपेक्षा.
ओके, सुंदर. हा. बरोबर.
आणि तुम्ही हिची फिनिशिंग पण बघू शकता, ही साडेतीन फुटाची फायबरचीच बॉडी आहे.
हा. राईट.
त्यानंतर ही जी आहे ही गौरीची मुलगी आहे छोटी.
वा.
ही ह्या पण जो चेहरा आहे बाळाचा हा स्पेशलच चेहरा आहे.
हम्म.
हिच्या हिच्याबरोबर जो दिला जातो मुलगा मुलगी जो चेहरा आहे, हिचे कपडे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. हा.
आणि ह्यांच्या दोघांच्या बॉड्या ज्या आहेत ह्या पी ओ पीमध्ये आहेत.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तसंच याचबरोबर आपल्याकडे कापडी बॉडी पण अवेलेबल आहे बाळाची आणि फायबरची बॉडी पण अवेलेबल आहे.
अच्छा.
कोणाला फायबरचाच पूर्ण सेट घ्यायचा असेल तर फायबरचा सेटसुद्धा करून देऊ शकतो, किंवा जे लोक कापडी बॉडी घेतात गौरीची त्यांना कापडी बॉडीसुद्धा देऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग ते आपण स्टँड घेऊन गौरीची बॉडी जशी लावतो तसंच बाळाची बॉडी लावायची आहे.
ओके. हम्म, हम्म.
त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता ही तीन फुटाची बॉडी आहे.
वा.
इथे सर्व ट्रॅडिशनल दागिने आपण घातलेले आहेत.
हा.
इथे बघू शकता ठुशी आहे, मंगळसूत्र आहे, छोटा लक्ष्मी हार आहे, कोल्हापुरी साज आहे, हे महालक्ष्मीचं चंद्रहाराचं मंगळसूत्र आहे, हा मोठा नेकलेस आहे, कंबरपट्टा आहे.
बरोबर. मंगळसूत्र आहे, लक्ष्मी हार आहे. हम्म. बरोबर आहे. कंठी बोलू शकतो याला.
त्याचबरोबर इथे गजरे वगैरे घातलेत, हे लटकनचे कानातले आहेत, गोल्डनमध्ये नथी आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि हा फेटा सुद्धा घातलेला आहे.
हा. हा.
गौरीचे फेटे पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके. हम्म, हम्म.
आणि हिला पण आपण अंगठी वगैरे घालू शकतो, कारण हिच्यामध्ये वेगळं म्हणजे की हिची बोटं सुट्टी दिलेली आहेत. आणि ही जी बॉडी आहे हिला ब्लाऊज अटॅच आहे.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि ही जी बॉडी तुम्ही आता बघितली ही स्प्रे पेंटिंगमध्ये बॉडी आहे की जी हिला ब्लाऊज आपण वरतून घालू शकतो, हिला अटॅच आहे.
अच्छा. ओके, म्हणजे ड्रेपिंग होते पूर्ण आणि याला अटॅच.
हां, हिला पण घालू शकतो, पण हिला स्प्रे पेंटिंग दिली आहे.
ओके.
तर हिला हिचं तुम्ही पॅटर्न जर लुक बघू शकता की हिची फायबरची क्वालिटी हिच्यापेक्षा जास्त चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा. येस.
आणि हा सुद्धा एक सुंदर असा अमरावतीचा हा अमरावती पॅटर्नचा चेहरा आहे, तुम्ही बघू शकता.
डोळे खूप असे सुंदर. हा. बरोबर.
आणि हिला आपण फेटा घालून सजावट केलेली आहे आणि तुम्हाला पाहिजे तशी साडी ड्रेप करू शकता.
राईट. आता समजा फॉर एक्झाम्पल मी अ, तुमची कस्टमर आहे आणि मला विशिष्ट प्रकारची साडी वगैरे किंवा विशिष्ट प्रकारची ज्वेलरी जर कस्टमाइज करून हवी असेल तर तशी तुम्ही देता का?
हो, तुम्हाला पाहिजे तसं, कोणाला मोत्याचा सेट हवा आहे, कोणाला गोल्डन सेट आहे, त्याप्रमाणे आपण अरेंज करून देतो.
हम्म, हम्म.
म्हणजे चोकरपासून तन्मणीपर्यंत सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे.
आपण प्राइस जाणून घेऊया. पहिली ही जी अ, गौरी आहे ती किती फुटाची आहे?
ही चार फुटाची गौरी आहे फायबरची, ही बारा हजाराला एक आहे.
ओके. अच्छा.
हां,
आणि त्यानंतर ही?
ही आहे साडेतीन फुटामध्ये स्प्रे पेंटिंगमध्ये, ही आठ हजाराला एक आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि याची प्राइस काय आहे?
ही ब्लाऊज घातलेलं आणि बोटं सुट्टी आहे तिची, ही दहा हजाराला एक आहे, तीन फुटाची.
हा. ओके. आणि आणि मग त्यानंतर ज्वेलरी किंवा जी साडी वगैरे आहे त्याचे चार्जेस?
ज्वेलरी तुम्ही घ्याल तसं, हो, ते तुम्ही ॲडिशनल जे आहे ते होईल त्याच्यानंतर चार्जेस एक्स्ट्रा.
ओके. चार्जेस वाढत जातात. आणि हे जे आहेत गौरीचे जे बाळ आहेत त्यांचे प्राइसेस काय आहेत? गौरीची जी मुलं आहेत.
ही पी ओ पीची बॉडी आहे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, ही दोन हजार रुपये जोडी आहे बॉडी आणि चेहरे वेगळे, चेहरे तीनशे रुपये जोडीपासून चालू आहेत.
ओके. ओके.
हे स्पेशल चेहरे अठराशे रुपये जोडी आहे.
अच्छा. म्हणजे आता तुम्ही समजा याचे जे बारा हजार सांगितले ते मुखवटे आणि बॉडी मिळून आहे की मुखवट्यांचे वेगवेगळे?
हो, नाही, फक्त बॉडीचा रेट सांगितलंय तुम्हाला मी.
ओके.
चेहरा तीनशे पासून चालू आहे, तुम्ही जसं चेहरा चॉईस कराल तशी रेंज आहे, ती प्लस ॲडिशन होणार आहे.
ओके. ओके. मग पाचशे रुपयांपासून गौरीच्या मुखवट्यांची सुरुवात आहे.
जोडी चालू आहे, हो, पाचशे रुपये जोडीपासून चालू आहे ते सात हजार रुपये जोडीपर्यंत.
ओके. ओके. आणि हे जे बाळांचे तुम्ही सांगितली अ, चेहऱ्याची प्राइस ती तीनशे रुपये जोडी आहे.
हो, जोडीपासून चालू आहे.
ओके. सो बेसिकली गौरीचे मुखवट्यांची सुरुवात पाचशे रुपयांपासून आहे आणि बाळांचे जे चेहरे आहेत त्याची सुरुवात तीनशे रुपयांपासून आहे आणि जशी तुम्ही व्हरायटी घेताय तसं मग ती जी प्राइस आहे ती वाढत जाते. आता ही एकदम छोटीशी गौरी मला दिसतेय, याची प्राइस काय आहे?
हो, आता इथे तुम्ही बघू शकता ही पण स्प्रे पेंटिंगमध्ये बॉडी आहे फायबरची आणि ही अडीच फुटाची गौरी आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म. ओके.
आणि यावर जो चेहरा लावला आहे हा खळीचा सुंदर असा चेहरा आहे अमरावती पॅटर्नमध्ये, तिला गोड अशी चंद्रकोर दिलेली आहे.
हम्म.
त्याचबरोबर सर्व साज केलेला आहे, डायमंडचे झुमके आहेत, चोकर आहे, मणिमंगळसूत्र आहे, राणीहार आहे, हा पोहेहार आहे. इकडे बघू शकता की या स्प्रिंगच्या बांगड्या घातलेल्या आहेत, या रोल करून आपण घालायच्या आहेत.
ओके.
की फायबरच्या बॉडीला जास्त करून या स्प्रिंगच्या बांगड्या आणि याला पण पीओपीला सुद्धा या दिल्या जातात.
अच्छा. अच्छा, म्हणजे हे ब्रेसलेट सारखं आहे बेसिकली. हे जॉईन केलेलं आहे.
हां
सो फक्त एकच तुम्हाला घालायचंय, वेगवेगळ्या बांगड्या नाही आहेत.
हो, त्याचबरोबर तुम्ही पायाला पैंजण पण घालू शकता.
मस्त.
हिला पैंजण पण आहेत आपल्याकडे अवेलेबल, तुम्हाला दाखवते मी.
ओके.
बघा, हिला आपण पैंजण घातलेले आहेत. हे आपण गौरीला इथे पैंजण घातलेले आहेत.
ओके, छान वाटतं, एकदम सुंदर. आता संपूर्ण सजवलेली गौरी आपण बघितली आहे, छान जिला ड्रेप केलंय किंवा बॉडी सहित गौरीचे आपण संपूर्ण सजवलेली गौरी आपण बघितली आहे. आता ना इथे गौरीला आपण जी आरास मांडतो ना त्याच्यासाठी सजावटीच्या सजावटीसाठी बऱ्याचशा मूर्त्या इथे आहेत, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊया. खूप वाईड रेंज आहे यांच्याकडे आणि भरपूर मला व्हरायटी दिसते, तर याबद्दल काय सांगाल?
इथे तुम्ही बघू शकता ही फ्रूट प्लेट आहे गौरीसमोर आरास करण्यासाठी.
ओके. हां.
त्यानंतर हा म्युझिक सेट आहे, इथे पाहू शकता.
वा.
हे नवरा नवरी आहेत,
ओके.
बघू शकता. त्यानंतर हे जे आहेत हे बारा बलुतेदार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला लोहार काम, सुतार काम, कुंभार काम असे वेगवेगळे कारागीर मिळणार आहेत.
बरोबर. हां हां. वा. म्हणजे काही थीम बेस्ड सजावट जर तुम्ही करत असाल ना तर त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण इथे बरोबर.
त्याचबरोबर हम्म एखादं गाव वगैरे दाखवायचं असेल तुम्हाला आणि त्या गावामधले जे कारागीर आहेत ते कुटुंब जे राहतात ते दाखवायचे असतील तर ते तुम्ही वापरू शकता त्यासाठी.
हम्म हम्म हम्म. एक्झॅक्टली.
त्यानंतर तुम्ही बघू शकता की पंढरीची वारी जी दाखवली जाते त्यासाठी हे वारकरी दिलेले आहेत, सात वारकरी आहेत आणि यांना विशिष्ट म्हणजे कपडे ड्रेप केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
हम्म हम्म हम्म. बरोबर. राईट.
एक ओरिजिनलपणा त्यांच्यामध्ये दिसतोय आपल्याला.
बरोबर.
त्याचनंतर त्याच्या मागोमाग आहेत हे पण वारकरी आहेत, हे पेंटिंग केलेले वारकरी आहे, ते पाहू शकता तुम्ही.
हम्म. बरोबर. याची प्राइस रेंज काय आहे?
पंधराशे पासून चालू आहे
ओके. मग तो पूर्ण सेट पंधराशेला मिळतो.
सेट सेट सेट
अच्छा, म्हणजे मला जर समजा वारकऱ्यांचा संपूर्ण सेट घ्यायचा आहे तर त्याची सुरुवात पंधराशे पासून.
हो हो पंधराशे पासून चालू आहे.
ओके.
त्यानंतर बघू शकता हा छोटा वासुदेव आहे, त्याचबरोबर इथे मोठा वासुदेव पण आहे,
वा. अच्छा, म्हणजे यामध्ये वेगवेगळ्या साईज सुद्धा अवेलेबल आहेत.
साईज अवेलेबल आहे.
मस्त.
तुम्ही गावाचा जर देखावा सादर करणार असाल तर त्यासाठी हे जास्त वापरले जातात.
हम्म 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 हम्म. ओके.
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही हे गोंधळी आहेत, लाल कलरचे ड्रेस घातलेले
हम्म. बरोबर.
आणि हे आपल्या तुळजाभवानी आईच्या समोर गाणं सादर करतायत म्हणून असा एक देखावा तुम्ही करू शकता.
ओके.
हे बघू शकता एक तुळजापूरचं गावाचं एक decoration तुम्ही करू शकता आणि हे आईसाहेबांची मूर्ती पण त्याच्यासोबतच तुम्हाला येणार आहे सेटमध्ये.
करू शकतो, बरोबर. मग हा सेट सुद्धा पंधराशेचा आहे, म्हणजे पंधराशे पंधराशे पासून बेसिकली सेटची सुरुवात होतीये.
हा दोन हजाराचा सेट आहे पूर्ण. हा जर तुम्हाला आईसाहेबांची मूर्ती नको असेल तर मग हा पंधराशेचा सेट आहे आणि जर तुम्ही मूर्ती घेणार असाल तर दोन हजाराचा सेट आहे.
हा. ओके.
त्याचनंतर तुम्ही इथे बघू शकता हे मूषक सेट आहे.
हा.
याच्यामध्ये तुम्हाला चार मूषक येणार आहेत वेगवेगळी वाद्य वाजवताना.
ओके.
हा मूषक सेट पण उपलब्ध आहे.
म्हणजे ज्यांच्याकडे गौरी आणि गणपती दोन्ही बसतात त्यांच्यासाठी चांगलं ऑप्शन आहे हे.
हो. यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे ढोल ताशा पथक आहे. याच्यामध्ये चार माणसं येणार आहेत तुम्हाला वेगवेगळे वाद्य वाजवताना.
हम्म. बरोबर. बेस्ट आहे.
त्याचबरोबर आपल्याकडे वटपौर्णिमा सेट पण आहे, नंतर भजनी मंडळ पण आहे आणि हे व्रत व्रतासाठी हरतालकाच्या मुहूर्ता पण आहेत.
ओके, छान ऑप्शन आहे. हरतालिका व्रतासाठी. ओके.
दोन साईज आहेत त्याच्यामध्ये, छोटी मोठी, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घेऊ शकता.
ओके. आता अ, इथे मागे मला खूप सुंदर गौरीचे मुखवटे दिसत आहेत. खरं तर इथे संपूर्ण सजवलेली गौरी आपण आधी बघितली आणि संपूर्ण सजवलेली गौरी हा ऑप्शन खरं तर मला खूप बेस्ट वाटतो, कारण बऱ्याचदा पूर्वीपासून म्हणजे माझ्यासुद्धा घरी गौरी बसतात आणि आमच्याकडे तो गौरीचा स्टँड आहे आणि त्या स्टँडवरती आम्हाला ती साडी ड्रेप करावी लागते आणि मग तो मुखवटा बसवून ते संपूर्ण तयारी करावी लागते, जे करायला खरंच खूप अवघड असतं.
खूप वेळ लागतो.
त्यामुळे हे संपूर्ण सजवलेल्या गौरीचं ऑप्शन बेस्ट आहे, कारण की जास्त त्यावरती मेहनत नाही घ्यावी लागत आणि खूप सुंदर दिसतं ते.
खूप छान आहे, मेहनत.
म्हणजे अगदी जे मुखवट्यांवरती जे काम केलंय ते सुद्धा रेखीव केलंय, साडी खूप सुंदर पद्धतीने नेसवली आहे, त्याचसोबत जी ज्वेलरी त्यांनी दिली आहे ती सुद्धा खूप मॅच होतीये. त्यामुळे खरं तर हे जे ऑप्शन आहे ते मला बेस्ट वाटतंय. आता आपण मुखवट्यांकडे जाऊया आणि मुखवट्यांमध्ये नेमकी काय काय व्हेरायटी आहे ते पाहूयात.
इकडे बघू शकता तुम्ही, हे फायबरचे मुखवटे आहेत गौरीचे. याच्यामध्ये बघू शकता की हा खळीचा चेहरा आहे. याला तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही सजावट करू शकता.
ओके.
बिंदी घालू शकता, कानातले घालू शकता, नाकातलं नथ घालू शकता, नेकलेस घालू शकतात.
हम्म, हम्म.
जसं पाहिजे तशी तुम्हाला सजावट तुम्ही करू शकता.
ओके.
त्याचबरोबर काही चेहऱ्यांना ज्वेलरी घालून दिलेली आहे, जसं की तुम्ही इथे बघताय, हा सुद्धा एक फायबरचा चेहरा आहे आपल्याकडे.
हा, बरोबर.
हिला सगळी सजावट तुम्ही करून दिलेली आहे.
हम्म, हम्म.
हा पण बघू शकता,
वाव.
हा मॅटमध्ये चेहरा आहे. हा पण एक चांगला चेहरा आहे, जे आपण कानाला होल दिलेले आहे, कानातले घालू शकतो.
हम्म, हम्म. यामध्ये मॅट आणि ग्लॉसी असे प्रकार आहेत का?
मॅट आणि ग्लॉसी दोन्ही आहेत.
ओके.
इकडे पण पाहू शकता.
हा, इथे वेगवेगळे प्रकार आहेत आणि या ज्या गौरी आहेत त्या डोळ्यांना Lens लावलेल्या आहेत ना?
हो, Lens घातलेल्या डोळ्यांमध्ये आहेत, बघू शकता इथे.
ओके. जे डोळ्यांमध्ये Lens लावलेले मुखवटे आहेत ना ते दिसताना खूप सुंदर दिसत आहेत, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतायत ते मुखवटे आणि वेगळाच लुक येतोय त्यांना ते लेन्समुळे, सजीवपणा येतोय.
एक सजीवपणा आहे त्यांच्यामध्ये, बोलके चेहरे आहेत त्यांचे जाम.
एक्झॅक्टली. हा, बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला लहान साईज, मोठी साईज, आता ही आहे लहान साईज आहे, ही मोठी साईज आहे, तुम्हाला पाहिजे तसे चेहरे उपलब्ध आहेत.
ओके. Lens लावलेल्या अ, गौरीचे जे मुखवटे आहेत त्याची प्राइस थोडी वेगळी आहे का?
हो, वेगळे आहे.
ओके.
साधारण दीड हजाराला एक पासून सिंगल चेहरा उपलब्ध आहे.
अच्छा, आणि जे नॉर्मल आहे ते पाचशे रुपयांपासून.
नॉर्मल चेहरे अडीचशेला एक पासून म्हणजे पाचशे रुपये जोडीपासून उपलब्ध आहे.
मला इथे थोडेसे वेगळे मुखवटे दिसत आहेत फक्त, याबद्दल काय सांगाल, एक्झॅक्टली काय आहे ते?
अच्छा, इथे तुम्ही बघू शकता आता हे बाळाचे मुखवटे आहेत, साईज मुलगा मुलगी जसं तुम्हाला पाहिजे साईज तसं तुम्ही इथे घेऊ शकता.
हां. अच्छा. हां हां.
साधारण तीनशे रुपये जोडीपासून हे चेहरे सुरू आहेत.
ओके.
तुम्हाला जसं पाहिजे, हे टोपीवाला आहे, हे केसबाळ आहे, पगडी आहे, फेटा आहे, फेटा आहे, जशी तुम्हाला साईज पाहिजे असेल तर घेऊ शकता तुम्ही.
हम्म. म्हणजे ज्यांना संपूर्ण बॉडी हवी असेल ते सुद्धा इथे ऑप्शन आहे आणि फक्त तुम्हाला मुखवटे हवे असतील तर त्याचं सुद्धा ऑप्शन आहे.
हो, तीनशे रुपये जोडीपासून चालू आहे.
प्राइस काय सांगितली तुम्ही याची? अच्छा.
इथे तुम्ही बघू शकता गौरीची पी ओ पीची पावलं आहेत. ज्यांना सिटिंग गौरी बनवायची आहे ते लेगिन्समध्ये हे पाऊल सेट घालून सिटिंग गौरी बनवू शकतात. त्यातसुद्धा हे तुम्ही साईज बघू शकता. अगदी छोटे पाहिजे तर अगदी छोटेसुद्धा आहेत, की जसं की मार्गशीर्षच्या गुरुवारला हे लागतात महालक्ष्मी वगैरे बनवायला. त्याचबरोबर हे कापडी सेट आहे, पाऊल सेट. जे कापडी बॉडी घेतात ते हे कापडी पावलं घेतात. त्याचबरोबर हे फायबरचे सेटसुद्धा आहेत आणि हे एकदम लाईट वेट आहेत. इथे तुम्ही बघू शकता ही गौरीची कापडी बॉडी आहे, आशीर्वाद हाताची कापडी बॉडी आहे.
ओके.
यामध्ये तुम्हाला यामध्ये तुम्हाला साईज मिळणार आहे.
ओके.
तुमचा चेहरा जेवढा मोठा आहे त्याप्रमाणे मोठी साईज पण उपलब्ध आहे.
अच्छा. कापडी बॉड्यांची प्राइस काय आहे?
कापडी बॉडी चारशे रुपयाला एक पासून चालू आहे.
ओके.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता ही सरळ हाताची बॉडी आहे,
ओके. म्हणजे आधी जी अ, गौरीची बॉडी होती ती आशीर्वाद देताना होती आणि आता सरळ अ, हात असलेली बॉडी आहे.
आशीर्वाद हात, सरळ हाताची बॉडी आहे.
त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी इथे तुम्हाला अवेलेबल मिळतील.
इथे बघू शकता ही बाळाची कापडी बॉडी आहे. हा मुलगा आहे सदरा घातलेला आणि ही मुलगी आहे.
ओके. अच्छा.
ही स्टँडवर लावायची आहे आपल्याला
त्यामुळे ओके. म्हणजे गौरीसोबत जे बाळ असतात त्यांची बॉडी.
गौरीसोबत जे बाळ असेल.
ओके. हे फक्त हात आहेत.
त्यानंतर हे सरळ हात आहे. हे सरळ हात लावण्यासाठीचं जे स्टँड आहे ते पण आपल्याकडे आहे. इथे बघू शकता हे आशीर्वाद हात आहे. हे मार्गशीर्षच्या गुरुवारच्या व्रतासाठी पण आशीर्वाद हात घेऊन जातात.
ओके.
त्यानंतर इथे बघू शकता ही कळशीला लावण्यासाठीची कोल्हापुरी साडी आहे.
हे अ, ग- गुरुवारच्या अ, मार्गशीर्षामधल्या गुरुवार, हा मार्गशीर्षा गुरुवारी आपण जे व्रत करतो त्याच्यासाठी साडी आहे.
ह्याच्यात तुम्हाला गुरुवारचे मार्गशीर्षचे वस्त्र, गौरीचे फेटे आहेत. त्यात तुम्हाला गौरीचे फेटे दोनशे रुपयापासून चालू आहे.
याची प्राइस रेंज काय आहे? ओके. आणि याची साडीची?
ही अडीचशे रुपयाला साडी आहे, कोल्हापुरी साडी महालक्ष्मीची.
ओके.
त्यात तुम्हाला घागरा पाहिजे तर घागरा पण आहे. घागरा दीडशे रुपयापासून चालू आहे, मोठी साईज.
चालेल. ओके. आणि या कापडी हातांची प्राइस काय?
हे तीनशे रुपये एका देवीचे आहेत कापडी हात. हे कपड्याचे पाय आहेत.
हे कापडी पावलं आहेत ना?
हां, कोणाला सिटिंग गौरी बनवायची आहे, मांडी घालून बनवायची आहे किंवा जातं दळताना कोणाला गौरी अशी दाखवायची असेल तर हे कसे मुव्हेबल आहेत, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही हे मूव्ह करू शकता.
ओके. हां हां. ओके. अच्छा. आणि याची प्राइस रेंज काय?
हे हजार रुपयाला एका देवीचे आहेत.
कापडी बॉड्यांसोबत ना इथे पीओपीची पण अशी बॉडी अवेलेबल आहे किंवा फायबरची सुद्धा बॉडी अवेलेबल आहे. त्यामुळे तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्ही इथून ती विकत घेऊ शकता. आता अ, गौरींच्या मुखवट्यासोबत ना मला इथे शंकराचा मुखवटा सुद्धा दिसतोय आणि खरं तर शंकराचा मुखवटा युजली कुठे मिळत नाही, म्हणजे मी तरी अजूनपर्यंत बघितला नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर गौरींसोबत शंकराचा सुद्धा मुखवटा हवा असेल आणि तशी तुम्हाला स्थापना करायची असेल किंवा तसं थीम बेस्ड तुम्हाला decoration करायचं असेल तर त्यासाठी हे जे ऑप्शन आहे ते अगदी बेस्ट आहे.
इथे तुम्ही स्टँड बघू शकता गौरीचे.
इथे हे दोन पार्ट दिलेले आहेत, इथे तुम्ही सरळ हात लावणार आहे, गौरीचा चेहरा इथे ठेवणार आहे आणि पूर्ण स्टँडला साडी ड्रेप करणार आहे. त्याचबरोबर या स्टँड बरोबरचे हे गौरीचे बाळाचे स्टँड आहे, हे पण तुम्ही पाहू शकता. त्यानंतर असा एक स्टँडचा प्रकार आहे की ज्यामध्ये तुम्ही डायरेक्ट बॉडी ठेवणार आहे, कापडी body, P O P body, fibre body आणि त्यावर चेहरा लावणार आहे.
त्या बाजूला मला मुखवटे दिसत आहेत देवींचे, तर त्याबद्दल काय सांगाल? तिथे भरपूर मला वेगवेगळ्या देवींचे मुखवटे दिसत आहेत.
हो, तिथे तुम्ही बघू शकता एकवीरा आईचा चेहरा आहे, महालक्ष्मीचा चेहरा आहे. महालक्ष्मीच्या चेहऱ्यामध्ये डायमंड लावलेला चेहरा आहे आणि प्लेन पण चेहरा आहे, लहान साईज मोठी साईज.
बरोबर.
तसंच एकवीरा आईचा पण डायमंड लावलेला चेहरा आहे.
हा,
खाली तुम्ही बघाल तर आई तुळजाभवानीचा चेहरा आहे. आपले जे जसे कुलदैवत आहे त्याप्रमाणे लोक ते कुलदैवतांचे मुखवटे घेऊन आता गणपतीसाठी सजावट करत आहेत.
बरोबर.
त्यांना ग-, एक देवीचं हे साकारत आहेत, decoration साकारत आहेत, जसं त्यांना आवड आहे.
ओके. हा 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 की देवीचा गोंधळ सुरू आहे किंवा ती पूजा सुरू आहे तसं ते.
हो हो हो
हा, सो वेगवेगळ्या देवा देवींचे तिकडे मुखवटे आहेत सुंदर असे.
दाखवत आहेत.
तर तुमच्या कुलदेवीचा मुखवटा घेऊन तुम्ही ती तशी सजावट करू शकता. त्या मूर्त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत. त्यामुळे यावर्षी जर तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीची सजावट करायची असेल किंवा तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीसोबत तुम्हाला जर गौरींची सजावट करायची असेल तर ते बेस्ट ऑप्शन आहे. आता आपण मुखवटे आणि गौरी, संपूर्ण सजवलेली गौरी सुद्धा बघितली किंवा गौरीची जी बॉडी आहे ती सुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे इथे ऑप्शन्स अवेलेबल आहेत ते सुद्धा आपण एक्सप्लोअर केले. आता ना इथे मला खूप सुंदर ज्वेलरीचं कलेक्शन सुद्धा दिसतंय, त्यामुळे ज्वेलरी नेमकी कोणत्या कोणत्या प्रकारची आहे किंवा काय काय व्हेरायटी आहे ते आपण पाहूयात. तर एक मला सर्वात आधी एक तुमचा दागिना सांगा जो बरेच जण घेतात इथून, जो जास्त प्रमाणात विकला जातो आणि तो तुमचा यू एस पी आहे.
अ, कोल्हापुरी साजचे आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत जास्त करून, आणि ते कसं ट्रॅडिशनल आहे त्याच्यामुळे कोल्हापुरी साज हा घेतलाच जातो.
ओके,
लक्ष्मी हार, कोल्हापुरी साज आणि नथींची पण आपल्याकडे वेगळी वेगळी व्हरायटी आहे.
बरोबर. सो दाखवू शकाल का कोल्हापुरी साज?
हो नक्की. हे सर्व ठुशीचे प्रकार दिले आहेत. बारीक आहे, इथे चंद्राचं ठुशी दिली आहे, सिंपल गोलमध्ये आहे.
ओके.
हा पण एक चोकर आहे, हा पण सुंदर आहे.
प्राइस रेंज काय कोल्हापुरी साज आणि ठुशींची?
अ, कोल्हापुरी साजची दीडशेपासून स्टार्टिंग आहे साधारण आणि ठुशीची शंभर रुपयापासून चालू आहे.
ओके. अच्छा.
इथे पाहू शकता देवीचं पेंडंट आहे. त्यात नंतर जाडमध्ये जाड ठुशी पण आहे आपल्याकडे, की गौरीचा जो गळ्याचा गॅप आहे तो झाकण्यासाठी आपल्याला ही जाड ठुशी लागते. इथे पाहू शकता तुम्ही व्हरायटी,
ओके. याची प्राइस काय?
ही अडीचशे रुपयाला एक आहे. नंतर ही गाठलेली ठुशी आहे, ही महालक्ष्मीची जी ठुशी असते ती गाठलेली ठुशी आहे.
अच्छा. बरोबर.
त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता हा पुतळी हार आहे कॉईनचा, मोठ्या कॉईनचा देवीचा.
राईट.
हा राणीहार आहे अकरा लाईनचा, हा पाच लाईनचा राणीहार आहे.
छान. म्हणजे बेसिकली खूप वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ठुशी सुद्धा मिळतील आणि मोठे जे हार असतात त्याची पण छान व्हेरायटी आहे.
हे छोटा लक्ष्मी हार आहे. हो हो.
इथे सुद्धा तुम्ही बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या हारांची व्हेरायटी आहे.
हे तन्मणी आहे, मोत्यांचे तन्मणी आहेत.
हा मोत्यांचा हार आहे, तणमणी. हा लक्ष्मी हार आहे. अगेन ही पण माळ मोहन माळ आहे.
मोहनमाळ आहे, कृष्णाची माळ आहे,
सो बरीच मोठे जे हार आहेत त्याची सुद्धा बरीचशी व्हेरायटी इथे आहे. त्याचसोबत ठुशांची व्हेरायटी आपण ऑलरेडी बघितली आहे. नथींची सुंदर व्हेरायटी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या नथ आहेत इथे. संपूर्ण गोल्डमध्ये सुद्धा डिझाईन आहे आणि मोती वापरून सुद्धा व्हाईट मोती किंवा थोडेसे पिवळसर मोती सुद्धा आहेत इथे.
गोल्ड आहे, मोती आहे, व्हाईट मोती आहे, पिवळसर मोती आहे.
हे तोडे आहेत. याची प्राइस काय नथींची आणि तोड्यांची?
ही नथ आहे ही शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि अगदी साध्यात साधी तुम्ही नथ घेतली तर तीस रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके. आणि नाजूक नथ सुद्धा इथे आहे आणि मोठ्या नथी सुद्धा आहेत, त्यामुळे छान भरपूर व्हेरायटी तुम्हाला मिळतीये.
हो,
तोड्यांची प्राइस काय म्हणालात?
तोडे अडीचशे रुपयाला आहे जोडी.
ओके. आणि मोत्यांचे जे कडे आहेत?
ही मोत्याची बांगडी आहे, दीडशे रुपये जोडी आहे. मोत्याचे पण आपल्याकडे तोडे आहेत, ते सुद्धा अडीचशे रुपये जोडी आहे.
ओके. आणि हे कानातले आहेत झुमके.
झुमके आहे, झुमक्यामध्ये तुम्ही बघू शकता डायमंड आहे, मोती आहे.
ओके.
गोल्डन पाहिजे तर गोल्डन आहे. डायमंडमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक व्हाईट डायमंड आहे, गोल्ड डायमंड आहे.
झुमक्यांची काय रेंज आहे?
झुमके ऐंशी रुपयापासून पुढे आहेत.
ओके. आणि हे सुंदर असा मुकुट मला दिसतोय, पूर्ण डायमंड चं काम आहे, खड्यांचं काम आहे त्याच्यावरती.
हो, हा तीनशे रुपयाला आहे.
आणि याची प्राइस रेंज काय? तीनशे. आणि यामध्ये आणि यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याला मिळतात ना.
गौरी गणपती दोघांना पण हा घालू शकता तुम्ही. डिझाईन्स पण अवेलेबल आहेत,
आणि इथे सुंदर पैंजण सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही संपूर्ण बॉडी असलेली जर गौरी तुमच्याकडे असेल आणि पाय असतील तर त्याच्यासाठी तुम्ही छान पैंजण घालू शकता.
पैंजण घालू शकता.
पैंजणची प्राइस काय?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ओके. त्यामुळे ऑलमोस्ट सगळं आपण कव्हर केलेलं आहे. म्हणजे या दुकानात ना गौरींचे सुंदर मुखवटे तर अवेलेबल आहेतच, पण त्याचसोबत संपूर्ण सजवलेली गौरी सुद्धा तुम्हाला मिळतीये. त्याचसोबत गौरीचे बॉडी पार्ट्स किंवा नुसती बॉडी सुद्धा मिळते आणि गौरीला सजवण्यासाठी आपण जो आरास मांडतो तो सुद्धा इथे आहे. त्याच्यामध्ये पण वेगळे वेगळे व्हेरायटी आहे. त्याचसोबत थीम बेस्ड जर तुम्हाला सजावट करायची असेल तर त्यासाठी सुद्धा भरपूर ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. प्लस ज्वेलरीचे सुंदर प्रकार तर आपण आता नुकतेच बघितले. त्यामुळे तुमच्या घरी जर गौरी बसत असतील तर हे जे दुकान आहे ते वन स्टॉप डेस्टिनेशन आहे तुमच्यासाठी, कारण गौरीचे मुखवटे, बॉडी, त्याचसोबत सजावटीसाठी लागणारं संपूर्ण सामान इथे अवेलेबल आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या दुकानाला भेट देऊ शकता आणि तुमच्या घरी जर गौरी बसत असेल तर सगळं सामान तुम्ही इथून नक्कीच विकत घेऊ शकता. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या मैत्रिणींकडे जर गौरी बसत असेल तर किंवा तुमच्या नातेवाईंकडे जर गौरी बसत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.